नमस्कार मंडळी, डियर सोसायटी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. हाऊसिंग सोसायटींच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची लगबग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. जवळपास एक लाख दहा हजार हाऊसिंग सोसायटीज आहेत. आज आपण हाऊसिंग सोसायट्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं महत्त्व जाणून घेऊ, त्याच्याविषयी ठळक मुद्दे जाणून घेऊ, ज्याचा तुम्हाला खूप मोठा उपयोग आगामी काळामध्ये होऊ शकतो. मंडळी, मार्च वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे किंवा सर्वसाधारण सभा हिला सर्व सर्व अधिकार असतात. सर्वसाधारण सभा ही सार्वभौम असते, त्यामुळे या सभेमध्ये घेतलेले निर्णय हे सर्वांनाच पाळणं बंधनकारक असतं. वार्षिक सर्वसाधारण सभेचा जो अध्यक्ष असतो तो तुमचा समितीचा जो अध्यक्ष असतो तोच असतो. परंतु जर तो अध्यक्ष गैरहजर राहिला किंवा हजर असून सुद्धा तो अध्यक्षपद भूषवायला तयार नसेल तर मग जे सदस्य उपस्थित आहेत त्या सदस्यांपैकी कोणाही एका सदस्याची त्या सभेपुरती अध्यक्ष म्हणून तुम्ही नेमणूक करू शकता. मंडळी, वार्षिक सर्वसाधारण सभा ही दरवर्षी तीस सप्टेंबरच्या आत तुम्ही घेतली पाहिजे. म्हणजे नियम असा आहे की एकतीस मार्चला आर्थिक वर्ष संपतं. आर्थिक वर्ष संपल्यानंतर एकतीस जुलैपर्यंत तुम्ही तुमचं ऑडिट करून घेतलं पाहिजे, लेखापरीक्षण करून घेतलं पाहिजे. आणि एकतीस जुलैपर्यंत लेखापरीक्षण झाल्यानंतर तीस सप्टेंबरपर्यंत तुमची वार्षिक सर्वसाधारण सभा तुम्ही घेतली पाहिजे. वार्षिक सर्वसाधारण सभा घ्यायची असेल तर तुमच्या समितीने समितीच्या सभेमध्ये वार्षिक सर्व सर्वसाधारण सभा घेण्याचा दिनांक, वेळ आणि ठिकाण निश्चित करायचं असतं. त्याचबरोबर वार्षिक सर्वसाधारण सभेचा जो एकूण कार्यक्रम आहे, एकूण विषय आहे ते नक्की करायचे असतात. आणि त्यानंतर चौदा पूर्ण दिवसांची नोटीस ही सर्व सभासदांना पाठवून द्यायची असते. नोटीस ही हस्ते दिली जाऊ शकते, रजिस्टर पोस्टाने पाठवू पाठवली जाऊ शकते, ईमेलद्वारे सुद्धा पाठवली जाऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही ती वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस ही तुमच्या सूचना फलकावरती सुद्धा लावून ठेवली पाहिजे. वार्षिक सर्वसाधारण सभेची सभेला जी गणपूर्तीची आवश्यकता आहे ती की एकूण सदस्य जे आहेत त्यांच्या दोन तृतीयांश सदस्य उपस्थित असले पाहिजेत किंवा वीस यापैकी जी कमी संख्या असेल तितके सदस्य उपस्थित राहिले की सभेची गणपूर्ती होते. जर सभेची गणपूर्ती झाली नाही तर मग तुमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नोटिसीमध्ये जो कालावधी लिहिलेला आहे किंवा जी ग गणपूर्ती न झाल्यास पुन्हा सभा आयोजित करण्याचं जे काही लिहिलेलं असेल त्यानुसार ती सभा आयोजित केली जाऊ शकते. सभेला उपस्थित राहण्याचा हक्क हा प्रत्येक सभासदाचा आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेला जर समजा जो पहिला सदस्य आहे, सभासद आहे, तो उपस्थित राहिलेला नसेल तर त्याच्याऐवजी सहयोगी सभासद उपस्थित राहू शकतात. सहयोगी सभासदमध्ये कोण येतं? आई, वडील, भाऊ, बहीण, बाई, पत्नी आणि मुलं हे सहयोगी सभासदामध्ये येतात. परंतु हे अगोदर सहयोगी सभासद झालेले पाहिजेत. म्हणजे सहयोगी सभासद फक्त आई आणि वडील आहे म्हणून तो सहयोगी सभासद झाला असं नसतं, तर सहयोगी सभासद म्हणून सभासद होण्यासाठी त्यांनी अर्ज केलेले असले पाहिजेत. सहयोगी सभासदाचा अर्ज त्यांचा समितीने स्वीकार केलेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जर पहिल्या सभा पहिला जो मुख्य सभासद आहे त्याला सभेला उपस्थित राहता येत नसेल तर मग जे सहयोगी सभासद बनलेले आहेत ते पहिल्या सदस्याच्या पूर्व परवानगीने सभेला उपस्थित राहू शकतात. आता एकोणीस मार्चची जी अध्यादेश होता आणि आता कायदा पण झालेला आहे त्याच्यानुसार जॉईंट मेंबर सहसभासद ही नवीन एक कल्पना आलेली आहे. तर याच्यानुसार असं आहे की जो सहसभासद आहे तर तुमच्या इंडेक्स टू वरती म्हणजे तुमचं जे शेअर सर्टिफिकेट आहे तुमच्या इंडेक्स टू वरती जेवढी नावं आहेत ती सगळी तुमच्या शेअर सर्टिफिकेटवर आली पाहिजे. शेअर सर्टिफिकेटवरती त्या नावापैकी त्या नावाचा जो क्रम आहे तो कसाही असू शकतो. पहिलं ज्याचं नाव असेल ती व्यक्ती ही मूळ सभासद झाली. आता याच्या जर पहिला व्यक्ती सभेला उपस्थित राहू शकत नसेल तर दुसरा व्यक्ती राहू शकतो, दुसरा व्यक्ती राहू शकत नसेल तर तिसरा जर असेल त्याच पद्धतीने खाली जितके असतील पण कोणी एक व्यक्ती उपस्थित राहू शकते आणि मतदानाचा हक्क पण बजावू शकते. वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे ज्या बाबी ठेवायच्या असतात किंवा ज्या विषयांवरती चर्चा करायची असते ते विषय साधारणपणे असतात. मुख्य विषय जे आहेत ते मी तुमच्या तुमच्याशी शेअर करतोय. एक म्हणजे तुमची जी मागील सर्वसाधारण सभा झालेली असेल त्या सभेचं इतिवृत्त वाचून दाखवायचं, वाचायचं आणि त्याच्यावरती करू शकता. मागील वर्षाचा जो उत्पन्न खर्च आहे किंवा जमा खर्च आहे, मागील वर्षाचा जो ताळेबंद आहे, हिशोबपत्रक ती स्वीकारायची असतात. लेखापरीक्षणाचा अहवाल विचारात घ्यायचा असतो. पुढील वर्षाचा अंदाजपत्रक सभेसमोर मांडायचं असतं. शासकीय यंत्रणेकडून जर कुठले अर्ज आले असतील तर त्याच्यावर केलेल्या कार्यवाहीबाबत सभेसमोर मांडायचं असतं. त्याचबरोबर तुमचा डीम कन्व्हेन्स कन्व्हेन्स झालेलं नसेल तर कन्व्हेन्सचा तुम्ही प्रस्ताव सर्वसाधारण सभेमध्ये मंजूर घेऊ शकता. कन्व्हेन्सवर कन्व्हेन्स ची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी कोणावरती दिली त्याची तुम्ही ठराव करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचं लेखापरीक्षक पुढील वर्षासाठी नेमणूक करू शकता. अशा विविध विषयांवरती तुमची चर्चा होऊ शकते, त्याच्याविषयी ठराव होऊ शकतात. याविषयी याशिवाय जे काही तुम्ही समितीने जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या सभासदांवरती कारवाई केली असतील व उपविधी भंगाच्या कारवाई, तर त्यासुद्धा सभेसमोर मांडल्या जाऊ शकतात. जर एखादा सदस्य तुमचा मेंटेनन्स पूर्ण भरायला राजी नसेल किंवा तो भरू शकत नसेल अशी परिस्थिती असेल तर त्यावेळेस तुम्ही त्याचा मेंटेनन्स जो आहे तो वेव ऑफ करायचा असेल तर तुम्हाला तो निर्णय तुम्ही तुमच्या सर्वसाधारण सभेमध्ये घेऊ शकता. अशा विविध विषयांवरती सर्वसाधारण सभेमध्ये चर्चा होते. आता आपण आणखी महत्त्वाचे मुद्दे वार्षिक सर्वसाधारण सभा झाल्यानंतर किंवा वार्षिक सर्वसाधारण सभेचा अधिकार, त्याच्यामध्ये तुमच्या माहितीची आणि तुमच्या उपयोगाची माहिती आहे ती एक अशी आहे की जर समजा संचालकांनी त्यांच्या अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन काही निर्णय घेतले असतील आणि काम केलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा ही त्या कामाला किंवा त्या खर्चाला मान्यता देऊ शकते. परंतु तुम्ही वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते योग्य पद्धतीने मांडलं पाहिजे. त्याची आवश्यकता का होती, अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन निर्णय घेण्याची वेळ का आली, हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मांडता आलं पाहिजे.
सभासदांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर जे सभासद असतात त्यांनी सभेला उपस्थित राहिलंच पाहिजे. जर ते उपस्थित राहत नसतील आणि सभा झाल्यानंतर जे सभेने निर्णय घेतले ते त्यांना मान्य नसतील तर हा पोरकडपणा आहे. म्हणजे की मी सभेला नव्हतो आणि मला मान्य नाही निर्णय वगैरे, हा निव्वळ पोरकडपणा आहे. तर अशा सभासदांचा संचालकांनी कधी विचार करायचा नाही. सर्वसाधारण सभेने घेतलेले निर्णय हे सर्वांना बंधनकारकच असतात. वार्षिक सर्वसाधारण सभा झाली की सभेचं इतिवृत्त जे आहे ते पूर्ण करण्याचं काम समितीचं आहे आणि ते सभे वार्षिक सर्वसाधारण सभेचं इतिवृत्त पुढल्या तीन महिन्यामध्ये समितीने पूर्ण केलं पाहिजे. त्याचा मसुदा तयार केला पाहिजे, ड्राफ्ट तयार केला पाहिजे आणि समितीच्या ज्या सभेमध्ये तो ड्राफ्ट पूर्ण होतो, मसुदा पूर्ण होतो इतिवृत्ताचा, त्याच्यानंतर पुढल्या पंधरा दिवसामध्ये ते इतिवृत्ताचा ड्राफ्ट, तो मसुदा हा सगळ्या सभासदांना पाठवला पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा सभासदांना तो मसुदा मिळतो तेव्हा सभासदांनी त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या प्रतिक्रिया ते त्यांच्या सचिवांना ते कळवू शकतात लेखी स्वरूपामध्ये किंवा ईमेलद्वारे कळवू शकतात. त्यांचा काय आक्षेप असेल, तक्रार असेल किंवा जे काय मुद्दा असेल इतिवृत्तावरून, तर ते स पुढल्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी हे काम त्यांचं केलं पाहिजे. समितीला जेव्हा अशा सभासदांच्या प्रतिक्रिया येतात तेव्हा समितीने पुढल्या समितीच्या सभेमध्ये ते इतिवृत्त जे आहे, जो ड्राफ्ट तयार केलेला इतिवृत्त आणि सभासदांच्या आलेल्या प्रतिक्रिया याच्याबाबत ठोस निर्णय घेऊन जे इतिवृत्त आहे त्याला अंतिम स्वरूप दिलं पाहिजे आणि ते अंतिम स्वरूप दिल्यानंतर ते इतिवृत्त त्यांनी नोंदवहीमध्ये नोंद करण्याची व्यवस्था केली पाहिजे. नोंदवहीमध्ये नोंद करण्याची व्यवस्था लिहिण्याची जबाबदारी ही सचिवाची आहे किंवा जो कोणी व्यक्ती अपॉइंट केलेला असेल, प्राधिकृत केलेला असेल त्या व्यक्तीची ती जबाबदारी असते की त्याने ते इतिवृत्त नोंदवहीमध्ये लिहावं. जर वार्षिक सर्वसाधारण सभे सभा घेण्यामध्ये जर संचालकांनी टाळाटाळ केली तर त्यांना पाच वर्षासाठी समितीच्या सभेवर निवडून येण्यासाठी अपात्र ठरवलं जाऊ शकतं, ती कारवाई त्यांच्यावर केली जाऊ शकते. स जर समितीने लेखापरी लेखापरीक्षा अहवाल, दोषदुरुस्ती अहवाल जर निबंधकांना सादर केला नाही तर निबंधक त्यांच्यावरती कारवाई करू शकतात. सर्वसाधारण सभेमध्ये केलेले ठराव हे सर्वांना बंधनकारक असतात. जर संचालकांनी अधिकार कक्षेमध्ये बाहेर अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन काही निर्णय घेतले असतील किंवा त्यांना जेवढी परवानगी खर्च करण्याची त्याच्यापेक्षा जास्त रक्कम खर्च केली असेल तर तो जो काही व्यवहार झालेला आहे त्याला मान्यता देण्याचं काम सर्वसाधारण सभेमध्ये होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही असं तुमच्या अधिकार कक्षेबाहेर जाऊन समितीने केलेलं असेल काम तर त्याला मान्यता सर्वसाधारण सभेमध्ये घेतली पाहिजे. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि ही जी माहिती आहे ती तुम्हाला जर उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर जो डिअर सोसायटी चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, तर ते सबस्क्राईब करा. मला तुम्ही व्हॉट्सॲपवरती किंवा फोन करून मला तुमच्या समस्या विचारू शकता, त्याचा उत्तर देण्याचा मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेल. माझा ईमेल I D आहे contact at dear society dot in. Namaste.